सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
काल बऱ्याच पत्रकार मित्रांचे फोन होते की त्यांना बाईट पाहिजे होते आणि मी विचारलं की कोणत्या विषयावरती, आणि बघितलं सुद्धा की गिरीश महाजन जे भाजपचे मंत्री आहेत आणि काल ते बरबडले की 8 दिवसाच्या आत उद्धव साहेबांची सेना ही संपेल किंवा राहणारच नाही. अहो, 27 वर्ष हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं बोट धरून ही तुमची भाजप पूर्ण महाराष्ट्रात वाढली आणि एवढा अहंकार कशापोटी, सत्तेपोटी, आणि म्हणून तुम्ही यायचं आणि काही बरबळायचं. 2 महिन्यापूर्वी मुख्यमंत्री आल्यानंतर आम्ही nashik शिवसेनेने विचारलं की तुम्ही पालकमंत्री का देत नाही, 15-20 हजार कोटीचा तुम्हाला भ्रष्टाचार करायचा आहे, त्याच्यातून पैसे काढायचे, आणि म्हणून 5-5 मंत्री या nashik जिल्ह्यात दिल्यानंतर सुद्धा एक पण पालकमंत्री तुम्हाला नेमावं असं वाटत नाही आणि आमच्या पक्ष संपवायला निघाले. अरे ह्या पक्षाने या 5, 50, 60 वर्षामध्ये अनेक धक्के सोसले आणि शिवसेना ही उभी राहील. त्याच्यामुळे कोण गेलं आणि कोण आलं याच्यामुळे कधीही या जगाच्या पाठीवरनं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केली शिवसेना कधीच संपणार नाही. आणि म्हणून आज आमच्या सर्व कोर टीम, आदरणीय खासदार साहेब असतील, उपनेते सुनीलभाऊ बागुल, दत्ताजी नाना, महानगर प्रमुख अण्णा, विनूभाऊ, केशव तात्या, आदरणीय वसंत भाऊ, आमच्या सर्व उपजिल्हा प्रमुख, आम्ही सर्वांनी ठरवलं की उद्या गिरीश भाऊ यांनी जे स्टेटमेंट केलं त्याला उत्तर देण्यासाठी आज आम्ही प्रेस घेतली.
पण आपले नेते सुधाकर बडगुजर यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली nashikमध्ये असताना त्यांनी काल माध्यमांशी बोलताना सांगितलं की मी आणि माझ्यासोबत विलास शिंदे असतील, बाकी 11 ते 12 पदाधिकारी नाराज आहेत. यावर शिवसेनेची काय भूमिका?
महा डबल रोल आहे का इथं बसलेले? आमचे महानगर प्रमुख इथं हजर आहेत आणि घरी लग्न कार्य असल्यामुळे गेल्या 2-2.5 महिन्यापासून ते कामात व्यस्त होते. प्रत्येक उप कार्यक्रमा आम्ही सोबत होतो. आमचे राऊत साहेब आले होते, सुनील राऊत आले होते, जिल्ह्याची अख्खी शिवसेना आली होती, अरविंद सावंत आले होते, अनेक महाराष्ट्रातले लोक अण्णाकडे लग्नाला आले होते. आणि या भाजप आणि शिंदे गटाने काही महिन्यांपूर्वी सलीम कुत्ता म्हणून प्रकरण उकरून काढलं आणि तेव्हा यांनी आरोप केले, उद्धव साहेबांच्या पदाधिकाऱ्यांशी आणि सलीम कुत्ताचा संबंध जोडला, नको नको आरोप केले. आणि आज तुम्हाला ते भेटायला आले, तुम्ही भेट दिली आणि त्यांनी सांगितलं की आमचा विषय महापालिका म्युनिसिपल कर्मचारी सेनेचा होता. मी काल सुद्धा या प्रेसचा त्यांना निरोप दिलेला होता की तुम्ही या, ते माझ्याशी बोलले.
काय काय बोलणं झालं, काय बोलणं झालं तुमचं आणि ते का नाही आले का?
ते आता त्यांचं व्यक्तिगत काम असू शकतात ना, आले नसतील. पण आमचं जे काम आहे, कार्यालयातून फोन गेला, त्यांना फोन केला, सर्वांनाच मी फोन केले. इथं मंचावर बसलेल्या सर्व कोर कमिटीला मी फोन केला, त्यांना पण तसा फोन केला होता.
तुम्ही आता म्हटले की सलीम सुलतान प्रकरण त्यांनी उकरून काढला, मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले, तुम्हाला नेमकं काय म्हणायचं?
नाही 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 आणि म्हणायचा अर्थ असा की 2-2.5 वर्षापूर्वी तुम्ही आरोप करतात आणि त्याच लोकांना तुम्ही भेट देतात, तेव्हा आमची शिवसेना ही चुकीची होती, उद्धव साहेब चुकीच्या लोकांना बरोबर ठेवत होते का? आणि तुमच्या मुख्यमंत्र्याच्या व्यस्त शेड्यूलमधनं तुम्ही भेट दिली गेले असतील.
तर सुधाकर बडगुजर आता तुमच्या बरोबर आहे किंवा नाही?
नाही, याच्यावरती आहे किंवा नाही ते आज आमच्या पक्षात आहे ना.
आज संजय राऊतांनी म्हटलेलं आहे सुधाकर बडगुजर म्हणजे nashik सेना नाही म्हणून, तर त्यांचं काय पाहिजे?
राऊत साहेबांचं स्टेटमेंट असेल ते मी अजून बघितलेलं नाही.
ते पण बडगुजरांचं म्हणणं असं होतं की ते आता नियुक्त झाले, ते थोडक्यात तुमचीच झाले जिल्हा प्रमुख.
हो,
त्यामुळे अनेक लोकांचा मध्ये असंतोष आहे, नाराजी आहे, त्याच्याबद्दल तुमचं काय?
मला असं वाटतं आदरणीय उपनेते सुधाकर भाऊ बडगुजर संभ्रम अवस्थेत आहेत. आज 6 तारखेला 3 महिने होतील. त्याच्यानंतर आम्ही अनेक आंदोलनं केली, महापालिका आयुक्तांना निवेदनं दिली आणि अहो चांगलं शिबिर झालं हो या सर्व मित्रमंडळी आणि पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून. आणि 3 महिन्यानंतर चुकीची नियुक्ती, मला तर काही वाटत नाही. मी पूर्ण जिल्ह्यात आम्ही सर्वजण फिरलो, शहरात फिरतोय आणि अचानक कसं काय कोणी नाराज असेल, मला तर काही वाटत नाही.
त्यांनी जी नाराजी त्यांनी अधिवेशनाच्या शिबिरामध्ये देखील बोलून दाखवली संजय राऊतांच्या समोर.
सुधाभाऊंनी मग त्यांची संभ्रम अवस्था आहे काहीतरी, तो
हो,
त्यांना पक्ष सोडायचा
व्यक्तिगत. हे बघा, लोकशाहीमध्ये अनेक पक्ष आहेत, कोणीही कुठल्या पक्षात जाऊ शकतं, परंतु आमच्या शिवसेनेविषयी चुकीचं बोलणं हे आम्ही कदापि सहन करून घेणार नाही. आणि मग तोच सूर जर गिरीश महाजन घेत असतील आणि आमची शिवसेना नेस्ताबून एका इथं जमलेले एका निरोपावर सर्व पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी इथं उपस्थित आहेत, कशी शिवसेना संपली?
त्यांचा काल मुख्य आक्षेप असा होता की त्यावेळेला तुमची नियुक्ती झाली त्यावेळेला शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतलं गेलं नाही आणि परस्पर युतीची वस्तुस्थिती काय तुम्ही सांगा.
नाही नाही नाही, व्यक्तिगत माझं नाव तर घेतलं नाही.
एक मिनिट. पहिली गोष्ट, शिवसेनेमध्ये नियुक्ती करताना माननीय उद्धव साहेब निर्णय घेतात. शिवसेनेमध्ये कुठली नियुक्ती होताना आदरणीय उद्धव साहेब निर्णय घेतात आणि सामन्यामध्ये नियुक्ती जाहीर होते. कोणाला विश्वासात घेतलं, कोणाला विश्वासात घेतलं काही नाही. त्यांना उपनेता केलं, आम्हाला कोणाला विश्वासात घेतलं? म्हणजे निर्णय उद्धव साहेबांचा आहे. कोणाला जिल्हा प्रमुख करायचा, कोणाला उपनेता करायचा, हा निर्णय त्यांचा आहे. त्या निर्णयात कुठे हस्तक्षेप करू शकत.
त्यांनी जे काल आक्षेप घेतले, आज ते 10 लोक नाराज आहेत, पण त्या संदर्भात काही चौकशी केली का? नाराजी आहे की नाही त्या
नाही, अजून तरी आमच्या कानावर आलं नाही की या ठिकाणी नियुक्ती केल्यानंतर नाराजी वगैरे असं काही नाराजी असतं तर लगेच काहीतरी झालं असतं, तुमच्यापर्यंत आलं असतं. 3 महिने झाले, काही झालं नाही. ते शिबिर झालं, शिबिरात काही झालं नाही. हे आता चर्चा होत असता, करत असता, परंतु असं काही नाही.
विलासांना विशेषतः बडगुजरांनी तुमचं नाव घेतलं. ते म्हणाले विलास शिंदे नाराज आहे आणि त्यांच्याबरोबर 12 नगरसेवक नाराज आहेत. शहरामध्ये कालपर्यंत विवाह सोहळा होता, त्यामुळे ते कुठे नाही. आज
शिबिर झालं तर शिबिरामधून त्यांनी साहेबांची परवानगी घेऊन राहुल साहेबांनी सुद्धा या संदर्भात नाराज होऊन त्या ठिकाणी माझी सुट्टी त्यांनी दिली होती. आणि काल फोन आला, सुधाकर बडगुजर यांचा सुद्धा फोन आला. सुधाकर बडगुजरांना ही प्रेसची जे काही निरोप दिला त्याच्यानंतर त्यांचा अगोदरचा काही जे ठरलेला कार्यक्रम होता, नातेवाईकांचा काही कार्यक्रम गावी असल्याकारणाने ते गावी गेलेले आहेत आणि त्यांचा मला फोन येऊन इकडे आलेलो आहे. आणि जिल्हा प्रमुखांची प्रेस कॉन्फरन्स आहे, जिल्हा प्रमुख आहे.
अण्णा, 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 त्याच्याशी तुम्ही सहमत आहात का?
सुधाकर बडगुजर जे बोलले, त्याच्याबद्दल तुम्ही सहमत आहात का?
बडगुजरांच्या वक्तव्याशी तुम्ही सहमत आहात का?
आपल्या सुद्धा प्रसार माध्यमांची या सुधाकर बडगुजरच्या प्रेस नंतर मला सुद्धा फोन आले, काही लोकांनी संपर्क साधला. मी सगळ्यांना सांगितलं मी लग्न कार्यामध्ये व्यस्त आहे. माझ्या काही ज्या भावना आहेत त्या नक्कीच मी तुम्हाला प्रसार माध्यम हे लोकशाहीचं चौथं स्तंभ आहे आणि त्याच्यासमोर येणारे शिवसैनिक आहे. मी माझं मत स्पष्ट जे काय मत असेल ते नक्की आपल्याला आमंत्रित करून माझ्या भावना आपल्यासमोर करेल.
तुम्ही सहमत आहात का नाही? अण्णा, तुम्ही सहमत आहे की नाही?
आता जिल्हा प्रमुख अजून का
त्यांना तुम्ही सहमत आहे की नाही एवढं सांगा फक्त.
तुमच्या चेहऱ्यावर नाराजी दिसते, तुम्ही नाराज आहात की नाही?
मी तुम्हाला तेच सांगितलं, जिल्हा प्रमुखांची प्रेस कॉन्फरन्स आहे आणि प्रोटोकॉल असं सांगतो, त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी बोलणं, कारण महानगर प्रमुख पेक्षा जिल्हा प्रमुख मोठे आहेत आणि त्याच्यामुळे तेच बोलतील. त्याच्यामुळे मला काही वाटत नाही, माझ्या महानगर प्रमुख
तुम्ही त्यांच्या वक्तव्याशी अण्णा,
अशी चर्चा आहे, तुम्ही शिंदे गटात जाणार आहात, तुम्ही शिंदे गटात जाणार आहात अशी चर्चा आहे, तुम्ही प्रवेश करणार आहात शिंदे गटात?
तुमचं नाव घेतलं म्हणून तुम्हाला सगळे प्रश्न विचारताय.
असं हे बघा, या चर्चा आहे ना गेल्या अनेक दिवसापासून चालू, महिन्यापासून चालू आहे आणि कोण पेरतं हे पण माहिती आहे.
3-4
आपलेच दात आपलेच ओठ, पण आम्ही काम करतोय, आम्ही काम थांबवलंय, तुम्ही बघताय, तुम्ही साक्षीदार आहात त्याचे. आणि त्याच्यानंतर सुद्धा अनेक कार्य आम्ही लोकसभेच्या अगोदर सुद्धा असेल चर्चा केलेलं आणि आम्ही आमच्या विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी राजाभाऊ वाजे यांना सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी उमेदवारी मिळाली. आम्ही सगळ्या त्यांच्या प्रत्येक माणूस आपल्याला आम्ही शिवसैनिक हातन मन धनाने त्या उमेदवाराचं काम करत होतं आणि त्याची प्रसिद्धी राजाभाऊ वाजे हे प्रामाणिक शिवसैनिक त्या ठिकाणी खासदार झाले. त्याच्यामुळे या चर्चा तेव्हापासून चालू आहे. चर्चा कोण करतंय, का करतंय त्याचं विश्लेषण करावं.
अण्णा, तुम्ही जिल्हा प्रमुख पदासाठी दावेदार होता.
नाही, मला
तुम्हाला डावलून नियुक्ती झाल्यामुळे तुम्ही नाराज होता.
आंदोलन
ऐकून घ्या, मला त्यावेळेस मला सुद्धा कारण वाटलं होतं की मी जिल्हा प्रमुखाचा दावेदार आहे, परंतु कारण प्रत्येकाला प्रमोशन भेटलं आणि कदाचित लोकसभेला मी पुढे कमी पडलो असेल म्हणून माझं तिथंच मला पक्षाने आदेश दिला की मी महानगर प्रमुख राहा.
वाटलं
अण्णा, तुम्ही
अण्णा, एकच अण्णा, अण्णा,
आता नंतर नंतर
ऐका ना,
तुम्ही म्हणालात की आपले साथ आणि आपले सोड, मग तुमच्यापैकी बसलेले लोक कोण आहेत?
तुम्ही मला बोलता करूच नका, मी जेव्हा बोलत तेव्हा मोकळं बोलेल तुमच्याशी.
नाही, बडगुजर पण हाच आरोप करतात.
अण्णा, तुम्ही भूमिका थोडीशी ना हे घेताय.
बडगुजरांचा हाच आरोप आहे की मी कुठे जाणार याच्याबद्दल चर्चा पक्षात सुरू आहे. नेमकं कोण करतंय?
मी आपल्याला नम्रपणे करू इच्छितो, आपण सर्व श्रोते आहात आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ आहात. मी सांगितलंय माझ्या भावना, मला वैयक्तिक व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे, मी त्या व्यक्तिगत स्वातंत्र्याने आपल्या समोर येईल, आपल्या समोर भावना मांडेल, परंतु आमचा काही प्रोटोकॉल आहे. आजची पत्रकार परिषद जिल्हा प्रमुखांनी बोलावली आहे आणि तो त्यांचा अधिकार आहे. ते जे मानतायत ते आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत, आपण त्यांच्याशी बोलू.
अण्णा, मॅसेजमध्ये तुमचंही नाव आहे, मॅसेजमध्ये तुमचंही नाव आहे, मेसेजचे फॉरवर्ड झाले, तुमचंही नाव आहे त्याच्यामध्ये.
बडगुजरांनी काय बडगुजरांनी फोनवर तुम्ही बोलला आता सांगितलं, नेमकं कुठल्या स्वरूपाचं बोलणं होतं?
बडगुजरांनी मला सांगितलं की मी प्रेस कॉन्फरन्सला मला निरोप उशिरा भेटला. बडगुजरांनी एवढं सांगितलं की मला प्रेस कॉन्फरन्सला एक निरोप उशीर आलेला आहे. मी जे काही नातेवाईकांचा काही कार्यक्रम आहे तो बाहेर काही आहे, त्याच्यामुळे तिथून येणं शक्य नाही. तेवढं त्यांनी मला सांगितलं.
पण तुम्ही त्यांना विचारलं का, म्हणजे तुमची नाराजी ते व्यक्त करतात, ते स्वतः म्हणतात मी पक्षावर, मी स्वतः नाराज आहे, तुमची नाराजीबद्दल ते सांगा, तुम्ही याबद्दल त्यांना विचारलं नाही का?
सर, मी तुम्हाला सांगतो की माझ्या भावना आपल्या समोर आधी अजून मी आता सुद्धा मी
नाही, पण एक त्रयस्थ व्यक्ती तुमची नाराजी व्यक्त करतो आहे, तुम्हाला
प्रयत्न कसं म्हणताय ते उपनेते शिवसेनेचे प्रयत्न कसे
म्हणजे ती भावना तुमची भावना सारखीच आहे.
ते जिल्हा प्रमुख होते, महानगर प्रमुख होते, ते त्रयस्थ व्यक्ती नाही, ते आजही शिवसेनेचे शिवसेनेचे एक
भावना सारखीच आहे. पण नाही, व्यक्तिगत ऐका ना, एक व्यक्तिगत पातळीवर मी विचारतो आहे, तुमच्या नाराजीविषयी एक दुसरा व्यक्ती बोलतो की विलास शिंदे आणि इतर 10 ते 12 जण नाराज आहेत. मग विलास शिंदे
त्यांनी अनुभवला असेल माझं, ते आम्ही सोबत काम केलेलं आहे, त्यांनी मला अनुभवलं असेल वेळोवेळी. आणि यापूर्वी काम केलं.
ते नाराज आहात तुम्ही.
तुमचं काय तुम्ही खुलेपणे सांगत नाही की तुम्ही म्हणजे सुधाकर बडगुजर तुमच्या नाराजीविषयी बोलतात, तुम्ही नाही बोलत.
मी तुम्हाला काय सांगतो, मी पहिलेच क्लिअर केलं की मी माझ्या भावना आपल्या समोर सर्व असं ओपन मांडेल. मी काय लपून ठेवणारा शिवसैनिक नाही, मी त्या ठिकाणी स्पष्ट बोलणारा शिवसैनिक आहे आणि माझी सगळ्यांना माहिती आहे. परंतु आजची प्रेस कॉन्फरन्स ही जिल्हा प्रमुखांच्या अध्यक्षखाली त्यांनी बोलवले आहे, आज तो अधिकार त्यांचा आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे आपला, जिल्हा प्रमुखाची नियुक्ती होताना तुम्ही बडगुजर म्हणाले तसं विश्वासात घेतलं नाहीये का? त्या संदर्भात तुमचा काही आक्षेप आहे?
आणि याला जोडून तुम्ही त्यावेळीच राजीनामा देणार होता अशी देखील माहिती आहे. तुमचा राजीनामा त्यावेळेस मागे घेण्यात आला, त्यावेळेस देखील तुम्ही राजीनामा द्यायचा.
नाही, साहजिकच आहे, मला अपेक्षित होतं, कुणालाही अपेक्षित असतं की बुवा त्या ठिकाणी एक चांगली निवडणूक होती आपण शकतो आणि त्या ठिकाणी जिल्हा प्रमुख बदलता हा विषयच माझ्या मनात नव्हता किंवा आम्हाला माहिती पण नव्हतं आणि बदलले, आम्ही त्यांचं स्वागत पण केलं, कारण पक्षाचा आदेश आहे. शिवसैनिक हा पक्षाच्या आदेशावर चालणारा शिवसैनिक आहे. जोपर्यंत स्पर्धा होती किंवा स्पर्धा झालीच नाही, कारण जोपर्यंत माहिती नव्हतं आणि अचानक त्यांची निवडणूक झाली, आम्ही त्यांचं स्वागत केलं. स्वागत केल्यानंतर मग आता आम्ही त्याच्यावर कार्यक्रमही केले आणि आजही करतोय.
नाही, पण तुम्ही राजीनामा त्यावेळेस देणार पण तुम्हाला पक्षातल्याच लोकांनी त्यावेळेस थांबवलं.
मी तुम्हाला पक्षातल्या लोकांनी माझी 100% त्यावेळेस मला थांबवलं. माननीय राऊत साहेब सुद्धा माझ्याशी बोलले आणि मी पुन्हा शिवसेनेचा आम्ही कॅन्डिडेट लागलो. कारण आणि अजून काही गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला ज्यावेळेस सांगायचं तेव्हा सांगेल.
आणि तुमच्या बोलण्यावरून नाराजी स्पष्टपणे दिसतोय. लपून बाळगण्याचं नेमकं काय कारण आहे?
जिल्हा प्रमुख सांगतील.
आणि आज तुम्हाला काय कारण ते तर
तुमच्याविषयी नाही कसं काय बोलतो? तुम्ही बोललो पाहिजे.
अहो, आजची प्रेस कॉन्फरन्स त्यांची आहे.
तुमच्या नावाने मेसेज आहे आता.
आता उद्धव ठाकरे गटामध्ये नेमके किती नगरसेवक आहेत?
नगरसेवक सगळे आहेत ना.
संख्या संख्या संख्या
बोल.
संख्या सांगा आता किती आहेत? किती गेले तुमच्याकडे?
आमचे 2017ला 34 नगरसेवक निवडून आलेले होते. त्याच्यानंतर 11 नगरसेवक हे पहिल्या टप्प्यात गेले, त्याच्या आधी एक गेलेले होते आणि उर्वरित सर्व नगरसेवक इथे आहेत. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आहे, गट हा शिंदेचा आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यावं. अशा प्रकारे आमची संख्या आहे आणि पुढच्या काळामध्ये आम्ही
22 नगरसेवक आपल्याकडे आहेत.
हा काहींचं देहांत झाले, त्यांच्या कुटुंबाचं सर्व आहे, हे लेस करून जे असते ते आमच्याकडे.
शेवटचा प्रश्न, काल बडगुजर असे म्हणाले की मुख्यमंत्र्यांना भेटायच्या आधी मी पदाधिकाऱ्यांना सांगितलं होतं, वरिष्ठ पदाधिकारी जिल्हा, तसं काही तुम्हाला फोन होता का मी मुख्यमंत्र्यांना भेटणार की?
नाही, असं नाही, पण असं ऐकायला आलं की धर्माधिकारीकडे कार्यक्रम सर्वांनाच आमंत्रण होतं.
नाही, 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 बडगुजरांचं म्हणणं होतं की तुम्ही समोर असतानाच वेळ मागून
मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे असं तुम्हाला सांगितलं होतं का?
आज आत्ताच आदरणीय उद्धव साहेब आणि संजय राऊत साहेब यांचाच आता फोन होता. त्या ठिकाणी पक्षाविरुद्ध कारवाई केल्यामुळे बडगुजर यांना पक्षातून काढून टाकण्यात आलं.
आताच आमच्या
संजय राऊतांचा
सहसंपर्क प्रमुखांना फोन आलेला आहे. संजय राऊत साहेब जे शिवसेनेचे नेते आहेत, फोन हा संजय राऊत साहेबांचा आदरणीय प्रेस सुरू असताना दत्ताजी नाना गायकवाड यांना आलेला, ते आमचे सहसंपर्क प्रमुख आहेत आणि पक्षातून सुधाकर बडगुजर यांची हकलपट्टी झालेली आहे.
पक्षाने
पक्षाविरोधी कारवाई करत असल्या कारणाने आमच्याकडे हे सर्व निर्णय पक्षप्रमुख घेत असतात, नेते घेत असतात. पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आणि राऊत साहेब यांच्या आदेशाने हकलपट्टी झालेली आहे. आमच्याकडे आदेश चालतो, आम्ही आमच्या पक्षप्रमुखांना प्रश्न विचारू शकत नाही. हकलपट्टी म्हणजे हकलपट्टी, विषय संपला.
साहेब आगे बढ़ो.
जे सुधाकर बडगुजर कालपर्यंत संजय राऊतांचे राईट हँड म्हणून ओळखले जात होते, त्या सुधाकर बडगुजरांवर हकालपट्टीची वेळ नेमकी पक्षावर का आली?
काय आता त्यांना काही आतल्या गोष्टी कळायला असतील, इथं राहून समोर मेसेज लावा, काय ज्या ज्या काही गोष्टी चुकीचं काम झालेलं असेल म्हणून हकलपट्टी झाली असेल.
तुमच्या काही तक्रारी होत्या का?
नाही नाही, आम्ही काही तक्रारी करत नाही, आम्ही काम करत असतो.
काय ऑब्झर्वेशन?
सूर्यवंशी साहेब, आपण जे सांगितलं की आपण जे म्हणत होता काल बडगुजर हे आरोप करत होते की इतरही अनेक लोक नाराज आहेत पक्षात. आपण वैयक्तिक
नाही नाही, बाकीचे लोक आमच्या संपर्कात आहे, काही कोणी नाराज नाही. आम्ही सर्व लोक आमच्या सर्व नगरसेवक पदाधिकाऱ्यांची संपर्कात आहोत आणि आमच्या पक्षाचं काम करत राहू.
सलीम कुत्ता प्रकरण दाबण्यासाठी ते पक्ष बदलत आहे.
अहो, या भारतीय जनता पार्टी जेव्हा या सलीम कुत्तावर ओरडत होते, सिरियल लावली होती मीडियामध्ये, आणि तेच लोक त्यांना आता गोड लागायला लागले. म्युनिसिपल कर्मचारी सेनेचा प्रश्न हा 10 वर्षापासून पेंडिंग आहे, त्याच्या नावाखाली जाऊन तुम्ही पक्षप्रवेशाचं कट कारस्थान केलं असेल असं हकलपट्टीवर जाणवतं.
सूर्यवंशी साहेब, आणखी अनेक जण नाराज आहेत असं देखील त्यांनी म्हटलं होतं. अजून पुढे काही जणांची हकालपट्टी केली जाईल.
एक गोष्ट लक्षात ठेवा, 2.5 वर्षामध्ये ही जी बंडखोरी झालेली आहे, ही जी गद्दारी झाली आहे, पूर्ण देश आणि महाराष्ट्र बघतोय. आम्ही आमच्या लोकांना थांबवतोय, काम करतोय, थांबणार आहे आणि आम्ही आमच्या पक्षाचं काम करू. ते कोण कोण आहे याचा आम्ही शोध घेऊ, काय विषय नाही. ओके.
पक्षातून हकालपट्टी की हो, राजू.